मंडळी नमस्कार, जय शिवराय. जो माणूस जन्माला आलाय तो मरणारच आहे, हे निश्चित आहे. मृत्यूनंतर तो चांगला होता, त्याचा मृत्यू झाला की आपण डायरेक्ट म्हणतो, अरे जरा वाईट झालं हो त्याचं, असं व्हायला नको होतं. मृत्यू झाल्यानंतर सहानुभूती दाखवली जाते, त्याच्याविषयी आत्मीयता दाखवली जाते, काही कामाची नाही. मृत्यूनंतर त्या माणसाला चांगला होता अशी म्हणण्याची प्रथा आहे, पण जिवंतपणी त्या माणसाला तुम्हाला ओळखताच आलं नाही, हीच तर खरी व्यथा आहे. मंडळी, हा जन्म पुन्हा नाही, ही नाती, हा प्रवास पुन्हा नाही. काही वर्षासाठीच आपण या पृथ्वीतलावरती पाहुणे आहोत. इथला पाहुणचार संपला की आपलीही परतीचे मार्ग निश्चित आहेत. त्यामुळे माणसं ओळखायला शिका. जय शिवराय.